laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता अद्वैत कलाला खुश करण्यासाठी काहीतरी करण्याचा तो विचार करत असतो, पण काय करावं असा सुद्धा मनामध्ये त्याचा विचार सुरू असतो. म्हणूनच तो इथे खूप विचार केल्यानंतर त्याला एक आयडिया सुचते आणि ती आयडिया काय असते तर खरेला काय आवडतं, तर खरेला अशा हँडमेड गोष्टी त्याचबरोबर आर्टिफिशियल खूप जास्त आवडतं. म्हणूनच आत्तापर्यंत तिच्यासोबत घालवलेले क्षण आणि त्याबद्दलचे सगळे काही फोटो जे आहेत तो इथे तो जमा करतो आणि 2 तास माझ्याकडे आहेत असाच विचार करून हॉलमध्ये खूप सारा पसारा घेऊन इथे तो बसत असतो. क्राफ्टिंग करायचा मूड त्याच्यामध्ये आलेला असतो आणि हे कलासाठी आपण नक्कीच सरप्राईज देऊ शकतो असाच इथे आता विचार तो करत असतो. त्याचबरोबर इथे पण हे काय करू मला कळत नाही, सुचत नाही. तेवढ्यातच आता तिथे सोहम आलेला त्याला दिसतो. सोहम आल्याबरोबरच तो विचार करतो, अरे वा सोहम आलेला आहे, मग ए इथे ये बस बरं इथे, असं म्हणूनच सोहम म्हणतो, अरे पण दादा हे काय करतोयस तू? अरे बघ ना, तुझ्या वहिनीला ना सरप्राईज द्यायचं आहे आणि तुझ्या वहिनीला सरप्राईज द्यायचं असल्या कारणाने मला ह्या फोटोचं ना कॉलेज बनवायचं आहे, मग काय करू ते सुचत नाही. तेव्हा सोहम म्हणतो, अरे इतकंच ना दादा, हे बघ यामध्ये आपण खूप जास्त क्रिएटिव्हिटी करू शकतो, म्हणजेच हे फोटो लावायचे, त्याचबरोबर आजूबाजूला छोटे छोटे फ्लावर्स लिहायचे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हा फोटो कुठल्या आठवणीतला आहे ते थोडंसं इथे टॅग करायचं. बघ असं मस्त कॉलेज इथे बनवून तयार होईल. असं म्हणता क्षणी अगदी सोहमने त्याच्या हाताशी ह्या क्राफ्टच्या त्याचबरोबर ड्रॉइंगच्या सगळ्या गोष्टी असल्याकारणाने त्याने पटापटाच इथे सगळं काही कॉलेज त्याला खूपच सुंदर पद्धतीने आणि अगदीच रेखीव आणि नीटनेटक्या पद्धतीने बनवून देण्याचं काम इथे तो करत असतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट गोष्ट असते आणि ती म्हणजेच की अद्वैत हा फक्त आणि फक्त हे सगळं काही करणाऱ्या सोहमकडे तो पाहतच असतो. त्याला तर हे सगळं काही तो करतोय हे पाहूनच धक्का बसत असतो. तेव्हाच इथे अद्वैत म्हणत असतो, अरे सोहम कसलं भारी हे सगळं, कसलं मस्त तू करत आहेस आणि त्याचबरोबर एवढ्या गोष्टी तू एवढ्या शिताफणी करत आहेस हे पाहिल्यानंतर मला खूपच आनंद होत आहे. तेव्हा सोहम म्हणत असतो, अरे पण त्याचा काय उपयोग, मी हल्ली कुठे काय काम करतो, मी हल्ली तर घरातच बसून असतो ना, माझ्याकडे कुठे काही काम आहे, माझ्याकडे काम तर कुठलंच नाही ना, असा तो विचार करतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे विचार केल्यावर तो म्हणत असतो, पण तू असं का बोलत आहेस? तेव्हाच तो म्हणतो, मग काय करू, बोलू नको तर काय करू, बोलायला तर पाहायचेच ना. आणि तेव्हाच अद्वैत म्हणतो, थांब कुठे निघालायस? आणि तेव्हाच तो सोहमची मनस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करतो. तेव्हाच सोहम म्हणत असतो, मला जरी एवढं सगळं काही येत असलं तरीसुद्धा सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे. आणि तेव्हाच सोहम अद्वैत म्हणतो, कुठली आणि कसली गोष्ट? तेव्हाच हे बघ, मी ना इथे मला कळत नाही, मी हल्ली अनामिकाशी कसं वागू आणि कशा पद्धती अनामिकाचं मन जिंकू मला कळत नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो, अरे बायकांचं तसंच असतं, आता बघ ना खरेसाठी मी एवढं सगळं काही करतोय पण तिला कुठे आवडणार आहे ते, मला नाही वाटत तिला ते आवडेल म्हणून, मग तू एवढा का विचार करतोस? हे बघ बायकांच्या मनाचा आपण विचार करू शकत नाही.
पण सोहम म्हणत असतो, नाही ना, पण माझ्याकडे काम नाही आहे, मी घरातच बसून असतो, रिकाम टेकडा असतो, ह्या गोष्टी मला इथे कळतात ना. आणि तेव्हाच अद्वैत त्याच्याशी बोलून त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणत असतो, हे बघ, मी तर तुला कधी पण म्हणत आहे की कधीही तू आपल्या कंपनीमध्ये किंवा आपल्या चांदेकर ज्वेलर्सच्या फर्ममध्ये कधीही येऊन इथे तू जॉईन होऊ शकतोस, मग तुला काहीच प्रॉब्लेम नाही आहे ना. पण लगेच सोहम आलोच म्हणून स्केच पेन घ्यायला जात असतो. तर अद्वैत म्हणत असतो, नाही, मला सोहमकरिता काहीतरी केलंच पाहिजे, बघूया ह्याच्यासाठी काहीतरी करावंच लागेल असा विचार तो करतो. आता सोहमने सगळे स्केच पेन्स वगैरे घेऊन आलेला असतो आणि सोहम सगळे स्केच पेन वगैरे घेऊन आल्यावर आता मस्त त्याने ते सजवलेलं असतं. त्याच्या फोटोच्या बाजूला छोटे छोटे स्टोन इथे लावलेले असतात आणि त्याचबरोबर छोटे छोटे फ्लावर काढलेले असतात, आजूबाजूने प्रिल लावलेली असते आणि ही फोटो फ्रेम खूपच सुंदर आणि कमाल दिसत असते. त्याचबरोबर यामध्ये काही आठवणी असतात आणि ज्या त्या वेळेच्या ज्या त्या ह्या आठवणी असतात आणि अद्वैत हे सगळं काही पाहत असतो. आता हे सगळं काही करून दिल्यावर सोहम मात्र तिथून निघून जात असतो. आता सोहम तर तिथून निघून गेलेला असतो, पण सोहम गेल्याच्या नंतर अद्वैतच्या मनामध्ये तीच गोष्ट इथे असते, कारण त्याला इथे काहीतरी करायचं असतं. म्हणून लगेचच अद्वैत आता त्याच्या भावाचं कर्तव्य निभावण्यासाठी सोहमसाठी इथे संकल्प आर्टमध्ये तो फोन करतो आणि तो म्हणत असतो, मी अद्वैत चांदेकर बोलत आहे. आणि तेव्हाच तिकडून आवाज येतो, हां बोला ना साहेब, कसं काय आज फोन केला? तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, माझं तुमच्याकडे एक छोटंसं काम आहे. तेव्हा ते म्हणत असतात, बोला ना, आम्ही तुमच्यासाठी काही करायला तयार आहे. तेवढ्यातच अद्वैत म्हणतो, माझा सोहम छोटा भाऊ आहे आणि त्याने ड्रॉइंग खूप छान छान काढतो आणि काढलेल्या सुद्धा भरपूर आहेत. तुमच्या संकल्प आर्टमध्ये त्या तुम्ही लावाल का किंवा त्याला तुम्ही तिथे काम द्याल का? तेव्हाच ते म्हणत असतात, आता चांदेकर तुमचा तो भाऊ आहे म्हटल्यावर काहीच हरकत नाही, तुम्ही बिनधास्त त्याला पाठवून द्या. तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, बरं झालं, मी लगेचच तुम्हाला त्याचा नंबर पाठवतो, पण ही गोष्ट मी इथे तुम्हाला सांगितलेली आहे असं अजिबातच तुम्ही कळू देऊ नका. तेव्हाच तिकडून आवाज येतो, हो तुम्ही नका काळजी करू, मी सगळं काही व्यवस्थित पाहेल आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगेन. असंच आता इथे अद्वैत जो आहे तो इथे बोलत असतो. आता अद्वैत फोन ठेवून घरामध्ये त्याच्या खोलीमध्ये येतो. त्याच्या हातामध्ये ते फोटोचं कॉलेज असतं आणि तेव्हाच कला म्हणत असते, काय रे, कोणाशी फोनवर बोलत होतास? तेव्हाच आता अद्वैत म्हणतो, अगं कोणाशी म्हणजे काय, मी ना त्या संकल्प आर्टमध्ये फोन लावला होता आणि त्यांच्याशी बोललो आणि त्यांना सांगितलं की माझा असा असा भाऊ आहे, म्हणजेच जो सोहम आहे, त्याच्याकरिता मी तिथे काम पाहिलेलं आहे आणि म्हणूनच मी त्यांना फोन केला होता, जेणेकरून इथे आपल्या सोहमला काहीतरी काम मिळेल. तेव्हाच कला म्हणते, अरे वा, खूपच चांगली आयडिया आहे, एक नंबरच हे सगळं काही तू केलेलं आहेस, खरंच बरं झालं तुला हे सगळं काही सुचलं. असाच कला आता इथे विचार करते आणि तेव्हाच तुझ्या हातामध्ये काय आहे असं ती इथे बोलत असते आणि तेव्हाच इथे तो म्हणत असतो, नाही नाही, कुठे काय आहे. तेव्हाच कला म्हणते, खरं खरं सांग, काय लपवत आहेस, बघू दे मला, दाखव मला.
लगेचच अद्वैत जो आहे तो त्याच्या हातातली फोटो फ्रेम किंवा जो कलश त्यांनी फोटोंचं बनवलेलं असतं तो ते तिला दाखवतो. कला हे पाहिल्याच्या नंतर प्रचंड आनंदी होत असते आणि तेव्हाच आता कला म्हणत असते, म्हणजे हे सगळं तू बाहेर बसून बनवत होतास? आणि तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, हो मी हे सगळं तुझ्यासाठी केलेलं आहे. कलाने अगदीच तिचे दोन्ही हात तिच्या गालावरती लावलेले असतात आणि हे तिला प्रचंड आवडलेलं आहे असाच ती इथे विचार करत असते. त्यासोबतच इथे कला म्हणत असते, वा चांदेकर, खरंच एक नंबर, thank you तू माझ्यासाठी केलंयस हे. तेव्हाच अद्वैत म्हणतो, हो हे सगळं मी तुझ्यासाठीच केलेलं आहे. असं म्हणूनच आता कला तिथे बेडवरती बसते आणि ती प्रत्येक फोटो ती पाहत असते, तिला प्रचंड आवडलेला असतो. तर अद्वैत इथे समोर तिच्याच सोफ्यावरती, तिच्या समोरच्या सोफ्यावरती बसलेला असतो. आता कला त्या प्रत्येक फोटोतलं जे काही आठवण आहे ती इथे बोलत असते. ती म्हणत असते, हो बघ ना चांदेकर, हा किती गोड आणि सुंदर फोटो आहे. ह्या फोटोमध्ये मी तुला जेव्हा आपलं संक्रांतीचं हळदी कुंकू होतं तेव्हा मी तुला जबरदस्तीने हे सगळे दागिने घालायला लावलेले होते, तू घालत नव्हतास. आणि तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, हो पण मी घातले होते ना, मी कसला कमाल दिसतोय त्या फोटोमध्ये. ए बाई बास ना आता, thank you thank you, आत्ताच 10 मिनिटापूर्वी तू thank you बोलली होतीस ना, मग आता काहीतरी वेगळं असं क्रिएटिव्हिटी होणारं बोल ना. तेव्हाच आता कला लगेचच तिच्या डोक्यामध्ये प्लॅन येतो. ती ते जे कॉलेज आहे ते इथे त्या टेबलवरती ठेवते आणि म्हणत असते, बघ ना चांदेकर, तुला हे आठवतं ना मी किती फोर्सफुली तुला हे हलव्याचे दागिने घालायला लावले होते आणि तेव्हा त्यामध्ये तू काय जोकरसारखा दिसत होतास. आणि तेव्हाच इथे तो म्हणत असतो, हो माहिती मला सगळं काही आठवतंय, पण मी तेव्हाच खरे आणि मिसेस खरेंची बाजू घेतली होती, ते नाही आठवत तुला? तेव्हाच कला म्हणते, हो आठवतंय ना, पण तेव्हा काय केलंयस तू? त्यानंतर अगदीच माझ्यासोबत कचाकचा भांडली होतीस, माझं घर तुझं घर, माझं घर तुझं घर, ह्या सगळ्या गोष्टी मला चांगल्याच आठवतात ना. तुला हा फोटो आठवतो का चांदेकर? हा बघ, जेव्हा स्वामीनाथन सरांची डील आपण क्रॅक केली होती, हा तेव्हाचा फोटो आहे. आणि तेव्हा अद्वैत म्हणतो, हो आठवतो ना, आणि तू काय केलं होतं, सगळ्या ज्या डिझाईन्स आहेत त्या इथे लपून ठेवल्या होत्यास आणि माझं माझंच करायचं असं म्हणत होतीस. तेव्हाच कला म्हणते, हो मग काय करणार होते, तुला तर सगळं तुझं तुझंच करायचं असतं ना, मग मला शेवटी ती गोष्ट इथे करावीच लागलेली आहे ना. तेव्हाच आता अद्वैत म्हणत असतो, हो सगळं काही खरं आहे ना, पण तू डिझाईन्स लपून ठेवल्या होत्यास त्याचं काय? आणि तेव्हाच आता अद्वैत म्हणत असतो, तुला हा फोटो आठवतो का? तेव्हा ती म्हणते, हो आठवतो ना. आणि तेव्हा काय केलेलं होतंस, अशी दारू प्यायली होतीस आणि रस्त्यावरून फिरत होतीस, तेव्हा तुला इथे थांबवता थांबवता अडवता अडवता इथे माझ्या नाकीनो आले होते, असंच कला म्हणत असते. आणि प्रेक्षकांनो, आता अद्वैतने एवढं सगळं काही तिच्यासाठी बनवलेलं असतं, पण आता बनवल्यानंतर सुद्धा ह्या दोघांमध्ये ह्या सगळ्या गोष्टीवरून पुन्हा एकदा वाद होत असतो. तेव्हा काय चाललं होतं तुझं, घर एक घर, घर दोन्ही चांदेकर, हे सगळं काही तुला आवरता आवरता माझ्या नाकीनऊ आले होते. तेव्हाच आता कला म्हणत असते, हे बघ चांदेकर, ओरडू नको, जरा हळू बोल, मी काही मुद्दामहून दारू प्यायले नव्हते, समजलं तुला? आणि तुला हा फोटो आठवतोय का?
फोटो आठवतोय का तुला, बघ बघ. आणि तेव्हा तो म्हणतो हां तू ऑफिसमध्ये आली होतीस ना तेव्हाचा, ए गप्प बस, अशी एवढी नटून थटून मी कधी ऑफिसला आलेलीच नाही आहे. नैनाताईच्या डोहाळे जेवणाला आम्ही तुझ्यासाठी कुर्ता आणला होता आणि तुला मुद्दा म्हणूनच तो आडमुठेपणा करून कुर्ता घालायचा नव्हता तेव्हाच आहे हा, असं म्हणूनच दोघांमध्ये आता तो कोलॅज बनवून घेतलेलं असतं, ते ओढाताण होते आणि ओढल्यामुळे ते कोलॅज फाटतं आणि दोघांचं पुन्हा भांडण होतं. आणि त्यानंतर दोघेसुद्धा एकमेकांना म्हणत असतात जी बाजू माझी खरी आहे ती माझ्याकडे आली. तेव्हा कला म्हणत असते ज्या बाजूमध्ये मी भांडलीच नाही ती बाजू माझ्याकडे आलेली आहे, असं म्हणूनच दोघांमध्ये भांडण झालेलं असतं आणि दोघं तो कॉलेजचा एक एक तुकडा घेऊन तिथेच झोपलेले असतात. आता सगळेजण नाश्त्यासाठी डायनिंग टेबलवरती असतात आणि सगळेजण खूपच एन्जॉय करत करत नाश्ता करत असतात. तेवढ्यातच आता सोहमला इथे एक फोन येतो. आता सोहमला फोन आल्याबरोबरच तो सोहम फोन उचलतो आणि सोहमने फोन उचलल्यावर तो म्हणत असतो कोण बोलतोय? मी हो मी सोहम चांदेकरच बोलतोय, तुम्ही बोला. त्यावर तिकडून मी संकल्प आर्टमधून बोलत आहे, तुम्ही एक आर्टिस्ट आहात आणि तुमच्या ड्रॉइंग्स आम्हाला आमच्या या संकल्प आर्टमध्ये लावण्याची परमिशन हवी आहे किंवा तुम्ही इथे त्या घेऊन येऊ शकता का? आणि तेव्हाच तो म्हणत असतो हो मी तुमच्याशी सगळं काही डिटेलमध्ये बोलतो आणि ऑफिसला आल्यावरच बोलतो, असं म्हणून सोहम उड्याच मारायला सुरू झालेला असतो. आणि तेव्हाच तो म्हणत असतो खरं सांगू आबा, मला खूप जास्त मोठी आनंदाची गुड न्यूज तुम्हाला द्यायची आहे, अगोदर मला आशीर्वाद द्या. तेव्हा आबा म्हणत असतात हो माझे आशीर्वाद तर नेहमीच तुझ्या पाठीशी आहेत, तू नको काळजी करूस. आणि तेव्हाच आता आबाने हे सगळं काही बोलल्यावर इथे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की काय झालं आहे ते तरी सांग. मला संकल्प आर्टमधून फोन आला होता आणि मला फायनली जॉब मिळालेला आहे, त्याचबरोबर तिथे माझ्या डिझाईन्स त्यांनी मागवलेल्या आहेत. तेव्हाच आबा खूप खुश होतात. तेवढ्यातच आता इथे श्रीकांत म्हणत असतात आता एवढा जॉब मिळालेला आहे तर काहीतरी करिअर घडून दाखव आणि चार पैसे कमवून दाखव, असं म्हणूनच त्याचं थोडंसं खच्चीकरण होतं. तेवढ्यातच आता अनामिकाला प्रश्न पडतो हे सगळं काय आहे? म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की अरे बापरे हे सगळं ह्या पद्धतीने कसं होऊ शकतं? म्हणजेच आता बघा याला मी एवढं सगळं काही करताना सुद्धा याच्याकडे ही जॉबची ऑफर आलीच कशी, असा इथे ती विचार करत असते. पण जाऊ दे, मिळाली ना, आत्ता हा चान्स आपण सोडायला नको, असं म्हणून ती आता लगेचच त्याच्याजवळ जाते आणि त्याला म्हणत असते वाव फायनली फायनली इथे तुला आता जॉब मिळालेला आहे, खरंच मी खूप जास्त खुश आहे, असंच इथे आता ती बोलत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला आज खरेंना इथे हॉस्पिटलमध्ये जायचं असतं आणि खरेंना हॉस्पिटलमध्ये जाऊन आज त्यांना ते ऑपरेशनसुद्धा करायचं असतं. आणि तेव्हाच इकडे संगीता भाजी निवडत बसलेली असते. संगीता भाजी निवडत बसलेली असल्याकारणाने आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट इथे प्रेक्षकांनो झालेली असते आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इथे खरेंना ते डोळ्याचा जो त्रास आहे तो डोळ्यांचा त्रास इथे खूपच जास्त होत असतो आणि डोळ्यांचा त्रास होत असताना सुद्धा ते आता ऑपरेशन करण्यासाठी सरळ सरळ नकार देत असतात. आणि तेव्हाच संगीता म्हणत असते पण मला असं वाटतंय की आपण ऑपरेशन केलंच पाहिजे. पण तेव्हा दिनकरराव म्हणत असतात नाही, त्या ऑपरेशनचा खूप जास्त खर्च आहे आणि त्यामुळे आपल्याला ते आता ऑपरेशन करता येणार नाही.
त्यावरच संगीता म्हणत असते, पण आता डॉक्टरांना काय सांगायचं, कारण डॉक्टरांचा फोन आला तर. आणि तेव्हाच इकडे आता दिनकरराव म्हणत असतात, ते बघू जे काही सांगायचं आहे ते नंतरच्या नंतर, असाच विचार आता इथे ते करतात. त्याचसोबत आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की प्रेक्षकांनो, इकडे तो पैशाचा एवढा खर्च आपल्याला पेलणार नाही आहे, कारण एवढा सगळा काही जो पैशाचा खर्च आहे तो जमणार नाही. म्हणूनच त्यांनी डॉक्टरांना असं सांगितलेलं असतं की आत्ता जे ऑपरेशन आहे ते आपण नंतर करूया, आत्ता थोडासा प्रॉब्लेम आहे आणि त्यासोबतच त्या पैशा एवढा सगळा ऑपरेशनला खर्च काही आम्हाला झेपणार नाही आहे. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट, ही गोष्ट तुम्ही कुणाला सांगूसुद्धा नका, असाच विचार आता ती लोकं करतात. आणि तेव्हाच आता संगीता म्हणत असते, पण हे जर नंतर कलीला समजलं तर ती आपल्याला ओरडेल आणि ती म्हणेल की तुम्ही एवढी सगळी गोष्ट माझ्यापासून का आणि कशामुळे लपून ठेवलेली आहे, खरंच आपण तिला ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगायला पाहिजे का, असाच विचार आता ती करत असते. आणि तेव्हाच आता संगीता हे सगळं काही बोलल्यावर दिनकरराव म्हणत असतात, हे बघ संगे, अजिबात तू असा विचार करू नकोस, आत्ता आपल्याला ह्या गोष्टी करणं गरजेचं नाही आहे, कारण एवढी सगळी दवाखान्याची फी आहे आणि त्यामुळे हे सगळं आत्ता आपल्याला करता येणार नाही, असंच इथे बोलतात. तेव्हाच आता डॉक्टरांनी इथे दिनकररावाशी बोलून झाल्यावर लगेचच त्यांनी इथे अद्वैतला फोन केलेला असतो आणि त्यांनी ऑपरेशन करायला नकार दिलेला आहे, ही गोष्ट त्यांनी इथे सांगितलेली असते. तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, तुम्ही काळजी करू नका, ऑपरेशन तर हे होईलच. तर इकडे अद्वैत म्हणत असतो, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही ऑपरेशनची सगळी तयारी करा, मी खरेंना नक्की घेऊन येतो. तेव्हाच डॉक्टर म्हणत असतात, हो मी हे सगळं काही तुम्हाला का सांगितलेलं आहे तर फक्त आणि फक्त त्यांची खूप जास्त मेजर सिच्युएशन आहे आणि तेव्हाच हे ऑपरेशन करणं तेवढंच जास्त गरजेचं आहे आणि त्यामुळेच मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आत्ता सांगत आहे. तेव्हाच अद्वैत म्हणत असतो की नका तुम्ही काळजी करू, सगळं काही तुम्ही म्हणता त्याच पद्धतीने होईल आणि तुम्ही ऑपरेशनची तयारी करा आणि उलट तुम्ही मला ही गोष्ट सांगितली ते बरं झालं आणि आणखी तुम्ही ही गोष्ट कोणाला सुद्धा सांगू नका, असा सुद्धा आता इथे तो विचार करत असतो. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी इथे विचार केल्यावर आता जो अद्वैत आहे, अद्वैत एका गोष्टीपर्यंत जाऊन पोहोचलेला असतो आणि ते म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा हे ऑपरेशन इथे झालंच पाहिजे. आता अद्वैत इथे फोनवर बोलत असतो आणि तेव्हाच अद्वैत फोनवर बोलत असताना कला तिथे आलेली असते आणि कला तिथे आल्याबरोबरच त्याला ती प्रश्न विचारते की तू कोणाशी बोलत होतास म्हणून. आणि तेव्हाच तो म्हणत असतो की मी नाही, मी फक्त आणि फक्त इथे त्या फर्ममध्ये फोन केला होता आणि त्यांच्याशीच बोलत होतो. तेव्हाच कलाला त्याच्यावरती थोडासा संशय येतो आणि कलाला थोडासा संशय आल्यावर मात्र इथे अद्वैत अगदीच ह्या सगळ्या गोष्टी टाळण्याचं काम करत असतो आणि सगळ्या गोष्टी टाळल्याच्या नंतर आता इथे कला विचारत असते, पण नक्कीच तू माझ्यापासून काहीतरी लपवत आहेस असा ती विचार करत असते. आणि तेव्हा कलाच्या मनामध्ये विचार येतो की हा नक्की काय आणि कशाबद्दल लपवत आहे, नक्कीच काही झालेलं नाहीये का, असाच विचार तो आता इकडे करत असतो. इकडे मात्र कलाला असं वाटत असतं की नाही, हा पुन्हा एकदा राहुलबद्दल काहीतरी लपवत असेल का? जर हा पुन्हा एकदा राहुलबद्दल काहीतरी लपवत असेल तर त्याला ह्या सगळ्या गोष्टी इथे आपण समजावून सांगितल्याच पाहिजे. नाही काही जरी झालं तरीसुद्धा हा काय करतोय ह्याच गोष्टींचा ती आता इथे विचार करत असते. पण हे सगळं ह्या पद्धतीने झाल्यानंतर आता ती म्हणते नाही, हा जर राहुलबद्दल विचार करत असेल तर पुन्हा हा माझ्यापासून सगळं काही लपवून ठेवणार आणि पुन्हा माझ्यापासून ह्याने जर लपवून ठेवलं तर मग मी जर काही बोलायला गेले तर हा काय माझं ऐकणार नाही, असाच ती इथे विचार करते. आणि तेव्हाच आता तो ऑफिसला जाण्यासाठी निघालेला असतो. कला त्याला म्हणत असते, अरे एवढ्या घाईमध्ये तू निघालायस कुठे? तेव्हाच आता तो म्हणत असतो, खरे तू असं काय करतेस, मला ऑफिसला जायचं आहे ना. आणि तेव्हाच तो लगेच घाईघाईमध्ये तिथून निघून जातो. आता तो घाईघाईमध्ये तर निघून गेलेला असतो, पण कला म्हणत असते नक्कीच ह्याला राहुलबद्दल काही सापडलं असेल का किंवा नक्कीच काही पुरावा हाती लागलेला असेल का, असाच विचार ती करते. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप रंजक आणि इंटरेस्टिंग होत आहे. आता इकडे कला ऑफिसला निघालेली असते, अद्वैत हा पुढे गेलेला असतो आणि तेव्हाच तिला संगीताचा फोन आलेला असतो. आता संगीताचा फोन आल्यानंतर ती तो फोन उचलते आणि फोन उचलल्यावर तिकडून संगीता अगदीच अस्वस्थ असते आणि तेव्हाच इथे ती म्हणत असते, अगं कले. तेव्हाच ती म्हणते, अगं आई काय झालेलं आहे ते तरी सांग. आणि तेव्हाच ती म्हणत असते, अगं तुझे बाबा. आणि तेव्हाच काय झाले बाबांना, खरं खरं काय ते सांग. आणि तेव्हाच त्यांना ऑपरेशनसाठी नेलेलं आहे आणि त्यांचं ऑपरेशन इथे सुरू आहे. आणि तेव्हाच कोण घेऊन गेले, तेव्हा ती म्हणत असते चांदेकर म्हणजे जावई बाप्पू. आता कलाने हॉस्पिटलमध्ये गेल्यावर लगेचच अद्वैतला फोन केलेला असतो, तू कुठे आहेस, तू पोहोचलास का ऑफिसमध्ये? तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, हो हे काय आत्ताच ऑफिसमध्ये पोहोचले, बोल ना काय झालं. तेव्हा लगेचच तो पाठी वळून पाहतो तर त्याला समोर उभी असलेली कला दिसते. आता कला हॉस्पिटलमध्ये आलेली आहे ही गोष्ट त्याच्यासमोर आलेली असते आणि तेव्हा मात्र त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. कलाला ही गोष्ट समजली आणि ती लगेचच हॉस्पिटलमध्ये सुद्धा आलेली आहे. आता मात्र प्रेक्षकांनो, कला अद्वैतला काय प्रश्न विचारेल, त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ह्या दोघांचं नातं वेगळ्या वळणावर तर जाऊन पोहोचणार नाहीये ना, कारण अद्वैतने तिच्या बाबांची गोष्ट तिच्यापासून लपवून ठेवलेली आहे. ही काळजीपोटी ती समजून घेईल का किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा चुकीचा अर्थ काही काढेल, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू ऐकायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन एपिसोडसोबत, तोपर्यंत धन्यवाद.